उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघाताच्या तपासाला आता एक धक्कादायक वळण मिळालंय. दादांच्या या विमानाचे पायलट कॅप्टन सुमित कपूर यांच्या उड्डाणाचा रेकॉर्ड अत्यंत वादग्रस्त असल्याचं समोर आलंय. 15,000 तासांचा दांडगा अनुभव असूनही सुमित कपूर यांचा भूतकाळ सुरक्षा नियमांच्या उल्लंघनाने डागाळलेला आहे. विमान टेक ऑफ करण्यापूर्वी पायलटची दारूची चाचणी केली जाते. नियमानुसार दारूचा एक थेंबही पायलटसाठी गुन्हा ठरतो. मात्र सुमित कपूर हे 2010 आणि 2017 असे दोन वेळा लिकर पॉझिटिव्ह आढळले होते. दुसऱ्यांदा पकडले गेल्याने DGCAने त्यांना 3 वर्षांसाठी सस्पेंडही केलं होतं. 3 वर्षांनी सुमित कपूर VSR ventures या खाजगी कंपनीत जॉईन झाले. या कंपनीकडे राज्यातील VVIP नेत्यांच्या सुरक्षेची जबाबदारी होती. त्या दिवशी अजित पवारांच्या विमानाची जबाबदारी ऐनवेळी कपूर यांच्यावर आलेली. कॅप्टन सुमित कपूर यांच्या मित्रांनी सांगितल्यानुसार अजित पवारांना घेऊन जे विमान बारामतीला जाणार होतं त्या विमानाचं उड्डाण करण्याची जबाबदारी कंपनीने दुसऱ्या एका पायलटवर सोपवली होती. सुमित कपूर हे ते विमान चालवणारच नव्हते. मात्र अजित पवारांना बारामतीला घेऊन जाण्याची जबाबदारी ज्या वैमानिकावर होती तो वेळेवर पोहोचू शकला नाही. तो ट्रॅफिकमध्ये अडकला होता. त्यामुळे सुमित कपूर यांना तुम्ही अजित पवारांना घेऊन बारामतीला जा हे सांगण्यात आलं. मग सुमित कपूर हे त्या विमानाचे पायलट म्हणून आले, अशी माहिती स्वतः सुमित कपूर यांच्या मित्रांनी दिली आहे. पण पुढे जी दुर्घटना घडली त्या अपघातात अजित पवारांसह सुमित कपूर आणि इतर सगळ्यांचाच मृत्यू झालाय. सुमित कपूर यांच्याकडे 16,500 तासांहून अधिक काळ विमान उड्डाणाचा अनुभव होता. तसंच आत्तापर्यंत सुमित कपूर यांनी अनेक हाय प्रोफाईल व्यक्तींचं फ्लाईट ऑपरेटही केलं होतं. पण वादग्रस्त भूतकाळ असलेल्या सुमित कपूर यांच्या पार्श्वभूमीची कंपनीने योग्य तपासणी केली होती का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. बारामती विमानतळावर ज्या पद्धतीने विमानाने पहिल्यांदा लँडिंग मिस केलं आणि त्यानंतर गो अराउंड घेताना विमान कोसळलं, हे पाहता आता जुन्या रेकॉर्डची चर्चा सुरू झाली आहे. पायलटच्या जुन्या सवयी आणि नियमांचं उल्लंघन करण्याची प्रवृत्ती या अपघाताला कारणीभूत ठरली आहे का, असा प्रश्नही आता उपस्थित होतोय.